नाशिक रोड रेल्वे स्टेशन उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुंडाविरोधी पथक गस्त घालत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार रिक्षाचालक संजय जाधव पोलिसांना गुंडाराज देऊन फरार होत होता तशी माहिती मिळाली. सदर माहिती वरिष्ठांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने 2 दिवस सतत नाशिक रेल्वे स्टेशन परिसर, देवळाली कॅम्प भागात सशिक्षणाची अधिक माहिती काढून शोध घेत गुरुवार दिनांक 13 जून 2024 रोजी देवळाली कॅम्प भागात संजय जाधव यास सापळा रचून ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याचे नाव सुशील उर्फ गोरख रामभुल बेद, वय वर्ष 37, राहणार देवळाली कॅम्प, नाशिक असल्याचे सांगितले. त्याची नाशिक परिसरातील सर्व पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील माहिती काढली असता सदर इसम हा नाशिक रोड पोलीस ठाण्यात 19 जानेवारी 2023 रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यातील फिर्यादी सोनशील शिकनकर व साक्षीदार अमोलसिंग शिकमलकर यांना आरोपी शंकर चावरिया, शुभम चावरिया व गोरख बेद यांनी नाशिक रोड येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून जीवे मारण्याच्या उद्देशाने तलवार व लोखंडी रॉडने डोक्यात मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी सुशील उर्फ गोरख रामभुल हा स्वतःचे अस्तित्व लपवून फरार होता. गुंडाविरोधी पथकाने यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई करणे नाशिक रोड पोलीस ठाणे येथे ताब्यात दिले. सदर कारवाई वरिष्ठाच्या मार्गदर्शनाने गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मंगल गुंजाळ, डी.के. पवार, विजय सूर्यवंशी, राजेश सावकार, सुनील आडके, प्रवीण ठाकरे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, अक्षय गांगुर्डे, गणेश नागरे, नितीन गौतम, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या उत्कृष्ट पार पाडली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथक हे नियमितपणे railway station, college, bus stand व पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असते. त्यानुसार दिनांक 11/6/2024 रोजी नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार गस्त करत असताना त्यांना माहिती मिळाली की संजय जाधव नामक रिक्षाचालक हा पोलिसांची गाडी पाहताच किंवा पोलीस दिसताच हा संशयितरित्या निघून जातो. त्यानुसार आम्ही पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण व गणेश भागवत यांना आदेश दिला की तुम्ही संजय जाधव या इसमाचा शोध घ्या आणि त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवा. आज रोजी तो संजय जाधव इसम हा देवळाली कॅम्प परिसरात राहत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती DCP crime Shri Prashant Bachhav sir व ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जाधव या इसमास देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले.